yawal तालुक्यातील प्राथमिक शाळेतील महिला क्रिकेट संघाने जिल्हा परिषद अंतर्गत घेण्यात आलेल्या आंतरशालेय महिला क्रिकेट स्पर्धा जिंकले आहे. या स्पर्धा जळगाव येथील स्टेडियमवर पार पडल्या. या विजयी संघाला जिल्हा परिषदच्या कार्यालयात एका भव्य कार्यक्रमामध्ये मंत्रीसह आमदार आणि खासदार यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. सदर बक्षीस वितरण बुधवार दिनांक 6 march रोजी सायंकाळी 4:30 वाजता करण्यात आले. जिल्हा परिषद जळगाव यांच्या वतीने जिल्हास्तरीय जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर क्रीडा स्पर्धेमधील क्रिकेट सामन्यांमध्ये जिल्ह्याभरातून 8 महिला क्रिकेट संघ सहभागी झाले होते. या महिला क्रिकेट संघामध्ये yawal प्राथमिक शाळेतील महिला क्रिकेट संघाने ही स्पर्धा जिंकली. संघाच्या कर्णधार ज्योत्स्ना संदीप केदारे यांच्या नेतृत्वात yawal महिला संघाने बाद पद्धतीचे तिन्ही सामने जिंकून अंतिम सामन्यात अर्थात फायनलमध्ये प्रवेश केला होता. अंतिम सामना yawal विरुद्ध चाळीसगाव महिला क्रिकेट संघात झाला. यात चाळीसगाव संघाचा त्यांनी पराभव केला. या विजयी संघात ज्योत्स्ना केदारेसह कल्पना माळी, कविता चकोर, ज्योती सनेर, शीतल बाविस्कर, उज्ज्वला सोनार, रुपाली पाटील, मिनल महाजन, शबाना तळवी, मनीषा तळवी, वैशाली झांबरे, प्रिया पवार, जयश्री पाटील व पुष्पा चौधरी या महिला शिक्षिका खेळाडूंचा सहभाग होता. तेव्हा जिल्हा परिषदच्या सभागृहात महिला क्रिकेट संघाला राज्याचे मंत्री गिरीश महाजन, खासदार रक्षाताई खडसे, खासदार उन्मेष पाटील, आमदार राजूमामा भोळे, केतकी पाटील यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तेव्हा या विजयी संघाचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट शिक्षण अधिकारी विश्वनाथ धनकेसह आदींनी अभिनंदन केले आहे.
yawal संघ प्रथम क्रमांक क्रिकेट या वर्षीचा आपण सूटबूट मध्ये बघू शकता. संपूर्ण आपला yawal संघ प्रथम क्रमांक मिळवला आहे. महिला गटात उपविजेता संघ चाळीसगाव.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक.
प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.